नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत महिनाभर टिकणारी चहासोबत आपण कधीही खाऊशी वाटणारी अशी ही खस्ता पापडी आज बनवणार आहे. अगदी घरी जे साहित्य अवेलेबल असतं त्याच्यामध्ये आपण ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो आणि बिस्किटापेक्षा शंभर पटीने हेल्दी अशी ही पापडी आपण बनवणार आहे. तर इथं कुरकुरीत आणि खस्ता तोंडात घालताच विरघळणारी ही पापडी कशी बनवायची थोडाही वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी ही जी तुम्हाला कप दिसतो त्या कपाने मी दोन कप गव्हाचं पीठ घेतले. त्याच कपानं एक कप आपण रवा घ्यायचा. कुठलीही वाटी तुम्ही सेट करू शकता. आता एक चमचा इथे मी ओवा घातला आहे, एक चमचा बडीशेप घातले, चवीनुसार मीठ घालायचं, एक छोटा चमचा लाल तिखट घातले आणि कसुरी मेथी घातले. कसुरी मेथी अशी कुस्करून घालायची आणि एक चमचाभर होईल इतपत मी चाट मसाला घातला आहे आणि चार चमचे इथं मी कच्चं तेल म्हणजे न तापवता न कडवता जे तेल आपण यूज करतो ते तेल आपण इथं चार चमचे घालून घेतले. छान असं पिठाला चोळून घेऊयात. तर कुठल्याही एका वाटीने तुम्ही जे मी प्रमाण सांगितले ते प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालता आपण हे पीठ मळून घेऊयात. तर पाऊस लागत आहे, पावसाळ्यात आपल्याला काहीतरी कुरकुरीत खस्ता असं खायची इच्छा होते, तर तुम्ही या पद्धतीने गव्हाची पापडी, यात आपण रवा पण घातला आहे त्याच्यामुळे कुरकुरीतपणा येतो, खस्ता अशी होते. तर या पद्धतीने तुम्ही बनवून ठेवू शकता आणि भरपूर दिवस तुम्ही ही चहासोबत वगैरे तुम्ही खाऊ शकता किंवा लहान मुलांच्या शॉर्ट ब्रेकला पण ही अगदी बेस्ट ऑप्शन आहे. आता मी छान असं हे पीठ घट्ट असं मळून घेऊयात. एकदम पण घट्ट नाही आणि एकदम पण पातळ नाही, मध्यम साईजचं असं आपण जसं चपातीला पीठ मळतो त्याच पद्धतीने आपण हे चपातीपेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळून घ्यायचं. रवा घातल्यामुळे ते ॲटोमॅटिक घट्ट होतंच. तर बघू शकता इथं आपण छान असं आपलं हे पीठ आता मळून तयार झालं आहे. या पद्धतीने जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आणि पंधरा मिनटं आपण ह्याला भिजवण्यासाठी ठेवून द्यायचं. आता पंधरा मिनटानंतर रवा आणि जे काय आपण गव्हाचं पीठ होतं ते छान असं भिजलेलं आहे. परत एक चार पाच मिनटं मळून घ्यायचं आणि आता पापडी कशी बनवायची ते बघूयात. अगदी सोपी पद्धत आहे, कुठेही आपल्याला बाहेर वगैरे जावं लागत नाही काही साहित्य आणायला, अगदी घरात आपण एकदम छान अशी आपण ही बनवू शकतो. तर चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला आहे, साधारणसा मोठा, आणि आता आपण ही लाटून घेऊयात. तेल किंवा पीठ खाली काही टाकलेलं नाही, तसंच लाटून घ्यायचं.
तुम्ही जर प्रवासाला जाणार असाल एक पंधरा दिवस वगैरे तर तुम्ही ही पापडी जास्त क्वांटिटीमध्ये बनवून तुम्ही नेऊ शकता, भरपूर दिवस टिकते आणि जशी कुरकुरीत आपण तळल्यानंतर केली तशी लास्टपर्यंत ही कुरकुरीतच राहते. त्याच्यामुळे तुम्ही प्रवासात वगैरे ही एकदम चांगला ऑप्शन आहे आणि हेल्दी पण आहे. तर बघू शकता अजून थोडीशी मला जाड वाटते पान, तर एकदम पातळ असं आपण हे पान लाटून घेऊयात. तर इथे आता हे पान पापडी करण्यासाठी तयार झाले. तर बघू शकता इतपत असं पातळ पान आता हे लाटून घेतले. असा एक छोटासा डब्बा आहे माझ्याकडे, तुम्ही वाटी जर तुमच्याकडे अशी काटाची असेल किंवा वाटी तुम्ही घेऊ शकता. आणि या पद्धतीने आता आपण याचे सर्कल्स करून घेऊयात. मध्ये जे काही पीठ आहे ते सगळं काढून घेऊयात. तर अगदी दिसायला सुंदर दिसतात या पापड्या. आणि इथे मी फोर्कचा स्पून यूज केला आहे, चमचा, आणि त्यांना आपण या पद्धतीने अशी होलं करून घ्यायची, जेणेकरून कारण आपण हे असंच जर टाकलं तर हे फुगणार आणि मऊ होणार, त्यासाठी आपण ही पद्धत प्रोसेस करायची. आता बघू शकता जसं आपलं मारीचं बिस्किट असतं ना त्या पद्धतीने आपल्याला हे पापडी तळल्यावर दिसते. तर बघू शकता मस्त अशा आपण इथं आता हे मी करून घेतलेत. याच पद्धतीने बाकीच्या सर्व पिठाच्या मी पापड्या करून घेणार आहे. आता इथं तेल तापवत ठेवलं होतं, तेल चांगलं तापवून घेतले आणि गॅसची फ्लेम आता एकदम लो करायची आणि लो फ्लेमवरती तेल तापल्यानंतर लो फ्लेमवरती आपण ह्या सर्व पापड्या तळून घ्यायच्या. लो फ्लेमवरती तळल्यामुळे काय होतं की पापडी आतपर्यंत छान क्रिस्पी अशी तळते आणि जोपर्यंत आपण जास्त क्वांटिटीमध्ये बनवून स्टोअर करून ठेवली तर ती मऊ पडत नाही. त्याच्यासाठी ही टेक्निक यूज करायची. लो फ्लेमवरतीच आपण ही पापडी पूर्णपणे तळून घ्यायची, गडबड करायची नाही. तर आता एक साधारण एक ते दीड मिनिटानंतर या पद्धतीने पापड्या आपण पलटून घ्यायच्या. तर अशी ही खस्ता सोपी पद्धत, कुठेही बाहेर न जाता घरच्या घरी आपण इतक्या सुंदर पापड्या तुम्ही एकदा करून बघा. अगदी कुरकुरीत अशी खस्ता अशी ही पापड्या तयार होतात. चार ते पाच मिनिटांमध्ये पूर्णपणे ही पापडी लो फ्लेमवरती तळून तयार होते. आणि तेलावरचे बुडबुडे बघा पूर्णपणे कमी झालेत, याचा अर्थ ही पापडी आता तळलेली आहे. याच्यापेक्षा जास्त तळायची गरज नाही, कारण बुडबुडे पूर्ण कमी झालेत, म्हणजे ह्याच्यात आता जराही पाण्याचा अंश वगैरे राहिलेला नाही. तर ज्या काही टिप्स आहेत त्या फॉलो करा आणि या पद्धतीने भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्ही ह्या पापड्या बनवून स्टोअर करून ठेवू शकता. अगदी झटपट होणार आहे. कोणी प्रवासाला जाणार असेल तर तुम्ही पटकन असं बनवून तुम्ही देऊ शकता.
तर बघू शकता इथं याच पद्धतीने बाकीच्या सर्व पापड्या मी करून तळून घेतले. तर अगदी दिसायला छान, आपण हे मारी बिस्किट असतं त्या पद्धतीने हे दिसायला दिसतात आणि कुरकुरीत लहान मुलांना प्रचंड आवडतात. पटपट मुलं असेही खाऊन संपवून टाकतात, इतक्या छान. तर तुम्हाला मी तोडून दाखवते, तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.